दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
सोलापुरात सध्या पाण्याची समस्या भेडसावत असल्याचं दिसून येत आहे. आठवड्यातून एकच दिवस सोलापूर शहराला पाणी पुरवठा होत असतो. यातच सोमवारी नवी पेठ सावरकर मैदान लगत असणाऱ्या लोकांनी त्यांच्या भागामध्ये पाणी आलं नाही हे विचारणा करण्यासाठी झोन क्रमांक 1 येथे येऊन अधिकाऱ्यांची चौकशी केली असता अधिकाऱ्यांनी आम्हाला याचं काय माहीत नाही म्हणून स्वतःच कार्यालयाला टाळे लावून ते निघून गेल्याचं लोकांनी सांगितलं.
चंद जाधव माझं. आम्ही ऑफिसमध्ये साहेबांकडे पाण्याची तक्रारविषयी आलो होतो, पण आम्ही सगळ्या एवढ्या महिला आणि पुरुष बघून त्यांनी अक्षरशः कुलूप लावून निघून गेले. मग त्यांच्याबद्दल विचार करा, तक्रार करायला आलो आहे आम्ही त्यांच्याबद्दल, तर त्यांनी दखल घ्यावी एवढीच आमची मागणी आहे.
सर्व नागरिक 7 नंबर झोनला येऊन पाणी अजून आलं नाही ही चौकशी करायसाठी आले असता स्वतः नगरसेवकसुद्धा ह्या प्रभागाचे आहेत त्यांच्यासोबत, तर अधिकाऱ्यांनी स्वतःच कुलूप लावून इथनं निघून गेले. आज सोलापूर शहराची अशी परिस्थिती असताना परवाच 2 जणांचा मृत्यू झाला. पाणी एकतर घाण येतं आहे, पाणी एकतर वेळेवर येत नाही आणि सोलापूरची पूर्णपणे दैनंदिन अवस्था ह्या महापालिका प्रशासनाने केलेली आहे. का तर प्रशासनावर नगरसेवकाचं वर्चस्व असतं आहे, त्या हाताने तिने काम करून घेत आहे, पण आता प्रशासनावर नगरसेवकसुद्धा नसल्यामुळं पूर्ण यांचा खेळ खंडोबा चाललेला आहे. त्यासाठी यांना मला वाटतं की यांना मनचे स्टाईलनं सांगणं फार आवश्यक आहे.
यामुळे येथील नागरिकांनी कार्यालयासमोर एकच गोंधळ करून महापालिकेच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. या अशा निष्क्रिय अधिकाऱ्यांवर कारवाई करून आम्हाला पाणी पुरवठा सुरळीत करून द्यावा यासाठी आम्ही पालिका आयुक्तांना भेटणार असल्याचं यावेळेस नागरिकांनी सांगितलं.
मी दक्षिण कसब्यामधून बोलते, तृप्ती कुलकर्णी. पाण्याची जवळजवळ 2-2.5 महिने झाले हीच अवस्था आहे. 2 तास सोडतात, ते पण प्रेशरनी नाही, कमी प्रेशरनी. फोन केला फोन उचलला जात नाही. मी मध्यंतरी महापालिकेत डंके साहेबांना पण भेटले, ते म्हणतायत तुमचं पाणी फक्त 2 तासाचंच हक्काचं आहे, त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला पाणी नाही. मग तुम्ही टॅक्सच्या वेळेस आम्हाला हे तुम्ही बोलू देता का? तुम्ही टॅक्स पूर्ण वसूल करता ना आमच्याकडून, मग तुम्ही आम्हाला सांगा की तुम्ही टॅक्स कमी भरा, आम्हाला सवलत द्या. आम्ही पाण्याचे पण सोसतो, टॅक्सचं पण सोसतो, पण आमचं कोणी ऐकूनही घेत नाही. महापालिकेत गेलं तर या लोकांना हुडकतच बसायचं आम्ही, म्हणजे आम्ही याच चक्र टाकायचं. मी ही खाजगी नोकरी करणारी बाई आहे. आम्ही पाण्याकडे बघायचं, वेळेकडे बघायचं का ह्यांच्याकडे लक्ष द्यायचं? बरं, आम्ही विचारणार कुणाला? आमचे जे नगरसेवक आहेत त्यांच्याकडे जाणार, त्यांना पण हाच त्रास आहे, त्यांच्या घरामध्ये पाण्याची हीच आपदा आहे. बरं, मी एकटीच नाही आहे नागरिक हे बोलणारी, मला त्रास असणारी, कड्याचे आसपासचे आहेत, पण कुणीही धाडस करून विचारत नाही, येत नाही. आहे ते सोसायचं आणि पुढे चालायचं, हे आम्ही सहन करणार नाहीत. उद्या वेळ आली तर आम्ही महापालिकेत जाऊन आम्ही उपोषणाला बसू, नाहीतर आम्ही आंदोलन करू.
सोमपा माजी सदस्य, प्रभाग क्रमांक 8 अमर पुदाले. गेल्या 2 महिन्यापासून ह्या पाण्याविषयी नागरिकाची अक्षरशः छळ छळ मांडला आहे. पाणी सोडलो असं सांगतात, त्यांनी जिथं वाल सोडतात पाणी टाकीला लेवल घेतलेली नसते, फक्त डिस्ट्रीब्युशन लाईनीमध्ये पाणी आलेलं असते. ज्या घराच्या तुटीपर्यंत पाणी पोचायला पाहिजे, अक्षरशः मुलगा देखील छोटा जास्त मुतते त्यापेक्षा छोटं पाणी आलेलं असते. आणि जर प्रश्न विचारला, अरे पाणी का सोडलं नाही, पाणी सोडून 2 तास झाले, इथं 200 लिटरची टाकी देखील भरली नसते ते नागरिकाची, आणि तिथं पाणी सोडून त्यांच्या चाटला 2 तास झालेले असतात. सातत्यानं फोन केलं तर पाणी विभागाचे अधिकारी फोन उचलत नाहीत. कुठे विचारणा केलं, थांबा तुम्हाला ते कंदलगावकर म्हणून या भागाला जी आहे त्याला जर आपण फोन केला माहिती घेऊन सांगतो म्हणते, पण त्यांनी कधीच रिटर्न फोन करत नाही. परत तासानं आपणच फोन करायचा, नाही नाही साहेब फोन उचलत नाही. वरती जर अधिकाऱ्याला फोन केला, नाही नाही पाणी सोडायला सांगितलं आहे. ज्या ठिकाणी लोक रोज मोलमजुरीला जातात, इथं धनगरवाडी आहे, इथले 80% लोक घरगुती लोकांचे काम, रिक्षाचालक, हॉटेलमध्ये कामगार अशा छोट्या मोठ्या कामाला जातात. आज गेले 2 महिने झालं पाणी दिलं जात नाही. एका मावशी तर घरात त्यांचं बायपास झालं आहे, तर ते कडावरती घागर घेऊन हापशावर ते धनगरवाडीवरती चढतात. आमच्या शुक्रवार पेठेतला वरचा भाग धनगरवाडी, त्या ठिकाणी सर्व लोक लोकांच्या घरकामासाठी मजूर जातात. तसंच मांग गल्ली असू दे, ढोर गल्ली असू दे, मातंग वस्ती असू दे, धाकटा राजवाडा असू दे, तर आपलं शेटेवाडा असू दे, हे सगळं म्हणजे गोरगरीब भाग राहणार आहे. ह्या लोकांना पाणी सोडलं म्हणायचं त्यांच्या तुटीला पाणी येत नाही. आणि उत्तर कसबा दक्षिण कसबा ज्या भागात जे 80% लोक सर्वण म्हणून कामाला जातात, तिथं 1 तास पाणी सोडायचं पहाटे 4ला, 5ला पाणी बंद करायचं, परत दुपारी 10च्या नंतर पाणी सोडायचं. ते लोक ड्युटीवरती येऊन पाणी भरायचं का परत रिटर्न? एकांतरीत ज्यांना पाणी द्यायचं त्यांना पाणी मिळत नाही. आणि ह्यांच्या फक्त कसं आहे, मनमानी कारभारामुळं अक्षरशः सगळ्या नागरिकाला वेठीस धरून सोलापूरची शांतता बिघडवण्याचं काम एकंदरीत ते महापालिका करत आहे. नवीन आयुक्त आले, आयुक्तांची बदनामी कशी करायची या खाल्ल्या प्रशासनातल्या अधिकाऱ्यांनी ठरवलं आहे. आजच्या दिवसाला आयुक्तांचं काम इतक्या चांगल्या पद्धतीचं आहे, पण त्यांच्या कामाला कुठंतरी गालबोट लावायचं काम हे खाल्लं प्रशासन करत आहे. मग त्याच्या धिक्काराकरता आम्ही आज झोनला कोल उपलावलं आहे. आणि ज्या भागाचा जो झेडो आहे मुजावर, त्यांनी फोन केला तर फोन उचलत नाही. मी सिग्नलला आहे, मी मोटरसायकलला असं रिटर्न फोन करतो म्हणते, फोन करत नाही. म्हणजे त्यांना तर एवढी मस्ती आली आहे की विचारणार कोण नाही. मनपाची सदस्याची बरखास्त झाल्यापासून भूमिका हे प्रशासन मालक झालं आहे, मनमानी कारभार करते, वरच्या अधिकाऱ्याला ठाम पत्ता लागून देत नाही. पूर्वी कसं प्रभाग समिती, झोन कमिटी व पार्टी मिटिंग ह्याच्यामध्ये सदस्य ह्या नागरिकाच्या अडचणी मांडू शकत होता, पण सध्याला ते नसल्यामुळं सर्वांगी मालक येणीत अक्षरशः जिथे मूलभूत गरजा करून जिथे एक 2-5 रुपये निधी द्यायचा आहे त्या ठिकाणी पैसे नसते. ह्यांच्या हातावरच्या कामासाठी अगदी व्यवस्थित ॲडजस्टमेंट करून यांनी महापालिकेच्या तिजोरीला घोडा लावत आहे. ह्या निषेधार्थ आम्ही सर्व या परिसरातले प्रभाग 8मधले लोक या झोनला टाळं लावत आहे. या ठिकाणी मनसेचे महेंद्रकर, प्रसाद झुंजे, या कुलकर्णी ताई, राजू, रमेश, आंबा या सर्व परिसरातले सर्व प्रमुख लोक या ठिकाणी आलो. अधिकाऱ्याला विचारणा करता त्यांना आम्ही जे झोनला कुलूप आपलं कुलूप लावतो म्हणलं, त्यांनीच कुलूप लावून निघून गेले. म्हणजे कसं आहे, पळवाट कशी काढायची या माध्यमातून अधिकाऱ्याकडनं शिकायचा अशी वेळ आली आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.